नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
डेंजर झोनमध्ये जागा आणि महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील नेतेमंडळीचा विरोध डावलून भाजपने माढा लोकसभा मतदारसंघात रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी जाहीर केली. मात्र त्यांना होणारा विरोध दिवसागणिक वाढत चाललेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांनी नाराज नेते मंडळीसोबत बैठक घेतल्यानंतरही माढा मतदारसंघातील वाद निवळलाच नाही. या सगळ्या नाट्यमय घडामोडीनंतर आता माढ्यात मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे नेते रामराजे निंबाळकर हे उत्सुक होते. मात्र महायुतीतील भाजपने ही जागा आपल्याकडेच ठेवत तेथे विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकरांना पुन्हा उमेदवारी दिली. यानंतर महायुतीत वादाची ठिणगी पडली असून माढ्यात उमेदवार बदलण्याची मागणी केली, पण या जागेवरून भाजप उमेदवारी मागे घेण्याची शक्यता फारच कमी आहे. त्यामुळे माढ्यात महायुतीमध्ये बंडखोरी होण्याची चिन्हे आहेत. माढा लोकसभा मतदारसंघासाठी डावलल्यानंतर मोहिते पाटील यांनी बंडाचे निशाण फडकवले आहे. विशेषतः धैर्यशील आणि जयसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. मात्र आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे अजूनही भाजप सोडायला तयार नाहीत. त्यामुळे माढ्यातून तुतारीवर नेमकं कोण लढणार याची उत्सुकता आहे. काही दिवसापूर्वीच विजयसिंह मोहिते पाटील आणि शरद पवार एकत्र आले होते. त्यानंतर धैर्यशील यांच्या उमेदवारीबाबत स्पष्टता येऊ लागली होती. धैर्यशील मोहिते पाटील नवीन मराठी वर्षात म्हणजेच नऊ एप्रिल रोजी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. नऊ तारखेला प्रवेश करून ते पंधरा तारखेला उमेदवारी अर्ज भरतील असं देखील बोललं जात आहे. अमावस्येच्या पूर्वी निर्णय नको म्हणून गुढीपाडव्यानंतरचा मुहूर्त ठरला असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील तुतारी हाती घेणार हे जवळपास निश्चित झाले आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये माढ्याचा तिढा अद्यापही कायम आहे.
भाजपने खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर मोहिते पाटील नाराज आहेत. तर महादेव जानकरांनी पवारांची ऑफर नाकारत महायुतीसोबत गेल्याने महाविकास आघाडीचाही उमेदवार अद्याप ठरत नाही. नाराज धैर्यशील मोहिते पाटील यांनी बुधवारी तीन तारखेला ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली. त्यानंतर गुरुवारी चार तारखेला दुसऱ्या दिवशी सांगोल्याचे शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख हेही पवारांना भेटले. त्यांनीही डॉक्टर अनिकेत देशमुख यांना माढ्यातून उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. त्यामुळे माढ्याबाबत पवारांच्या मनात नेमकं काय चाललंय असा सवाल उपस्थित होत आहे. तर दुसरीकडे कालच संजय कोकाटे यांनी देखील राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे आणि लवकरच करमाळ्याचे नारायण आबा पाटील हे देखील राष्ट्रवादीमध्ये पक्ष प्रवेश करतील अशी देखील चर्चा सध्या दबक्या आवाजात माढा मतदारसंघात सुरू आहे. त्यामुळे माढा मतदारसंघात पुन्हा एकदा शरद पवारांचे ताकद वाढल्याचे दिसून येते.